अधून सुटलेली आहे बघा. हे पहा, हे बघा, आत्ता वाजलेले आहेत 5. पावसाचे पण थेंब चालू झालेले आहेत बघा. खूपच हवा सुटलेली आहे. हे बघा, खूप हवा सुटलेली आहे बघा. हो ना रे. चला लवकर, भेल भेल भेल. चला लवकर लवकर, कोण खाते या लवकर लवकर लवकर. रुवा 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 रुवा, लवकर भेल खाले या. चला आता आम्ही नाश्ता करत आहोत भेलचा. चला आता मंचुरियन राईस आणलेला आहे. रुई खाते का तू? आमच्या हा मंचुरियन राईस. आता आम्ही मंचुरियन राईस खातो. हा पाऊस पण. चला या मग आता 5 वाजत आहे. आमच्या इथली लाईन पण गेलेली आहे. हा चार्जिंगवाला लाईट लागलेला आहे. चला आता आम्ही नाश्ता करत आहोत. आत्ताच मुरमुरे फुटाण्याचा चिवडा घेतला होता विकत. आता अजून पुन्हा राईस आणि मंचुरियन आणलेले आहे स्वप्नीलनी. पाऊस पण खूप येऊन राहिला. पावसाने तर पावसाळाच लावल्यासारखा झालेला आहे.
पाऊस येत आहे.
आज आणलेले नूडल्स राईस काही टेस्टी नाही आहेत. घरचं सॉस टाकावं लागेल आता.
सांडवलं पाणी.
आजचं काही स्वादिष्ट बनलेले नाही आहेत.
देखो, रात को बैठना पड़ेगा दीपक भाई.
नूडल्स टाक ना याच्यामध्ये सॉस थोडं.
नहीं, पर घर पे जाके भी करना पड़ेगा.
घे, तुझ्या प्लेटमध्ये टाक.
सॉस घे रू.
चप्पल.
सॉस नाही चांगलं वाटत. बघा, गारा पण पडत आहे. खूप पाऊस येत आहे आणि गारा पण खूप पडत आहे. पुरा पावसाळा लावलेला आहे. उन्हाळ्यामध्ये पावसाळा लागलाय पूर्ण. बघा, गारा पण पडून राहिल्या आहेत बारीक बारीक. पहा फ्रेंड्स, पूर्ण गारा, पाऊस, हवा धूम. यावर्षी पाऊस उन्हाळा म्हणून वाटतच नाही आहे. दुपारी खूप ऊन तापते आणि बघा आता किती पाऊस येत आहे. गारा हे पडून राहिल्या. आतमध्ये आली ते गार. बापा बाप, मोठ्या मोठ्या गारा पडत आहे. टिनाचा आवाज येत आहे. बापरे, मोठ्या मोठ्या.
बघा, आवाज बघा टिनावर. अशा मोठ्या मोठ्या गारा पडून राहिल्या आहेत. यावर्षी पूर्ण पावसाळाच आहे उन्हाळ्यामध्ये. ज्यांच्याकडे लग्न वगैरे आहे त्यांच्याकडे किती या अशा पावसामुळे फजिती होतात. पहा पोरं कसे उचलून राहिले. पहा गुप्ता तिथले पोरं बघ. पहा लहान लहान पोरं कसे उचलून राहिले आहेत गारा. त्यांना खूप मजा येत आहे. बघ कसे, पहा रू कसे आंघोळ करत आहे बघ. रू बघ, बघ इकडे बघ, बघ रू कशा गारा पडून राहिल्या. ए चला, आता लाईन पण आलेली आहे आमच्याकडची. ए रू, वरच लावून ते हवा दोन सुटली आहे, वरच लाव रे. ए जायचं नाही बाहेर, नाही भोंगे आहे. चला, हे रुही बाहेर जायसाठी कसं कशी करत आहे. बा बाहेर पाऊस येत आहे, गारा सुटल्या आहे, गारा पडत आहे सगळे अंगावर, डोकं फुटते. चल हो आतमध्ये. निव्वळ बाहेर जासाठी करत राहते ही मूर्ख.